लांब करू नको.
कीर्तन क्रमांक पाच, मिती पौष शुद्ध एकादशी, दिनांक चार एक एकोणीसावे छत्तीस साली रात्रो श्री संत मारुती महाराज माकनेरकर यांनी नानाखोत पुण्यतिथी निमित्त केलेले कीर्तन आपण येथे वाचित आहोत. कीर्तन अभंग. कोण पुण्य यांचा होईन सेवक, जी द्वैताधिक दुराविले, ऐसी वर्म मज दावी नारायण, अंतरीच्या खुणा प्रगटुनी. बहु अवघड असे संत भेटी, तरी जग जेठी करुणा केली. तुका म्हणे मग नये वृत्तीवरी, तुका म्हणे मग नये वृत्तीवरी, सुखाचे शेजारी बहुललो, ऐसी वर्म मज दावी नारायण, अंतरीच्या खुणा प्रगटुनी. तर महाराज म्हणतात, तुकोबा अभंगात काय सांगतात? तर ते म्हणतात, मनुष्य देहाला विशेष काळजी काय असावी? मनुष्य देहाला विशेष काळजी ही काय असावी? तर नीच, नीच म्हणजे लीन होऊन, नम्र होऊन एकाच व्यक्तीला मान देणे हेच योग्य होय. म्हणजेच काय? तर म्हणजेच फक्त संताच्याच वचनाला मान हा द्यावा आणि संताचेच दासत्व हे करावे. मग संताचा संताच्याच वचनाला मान देणे म्हणजे काय? तर शास्त्रे पुराणे वगैरे ही सर्व संतांनीच लिहिली आणि ही सर्व त्यांचीच वचने आहेत. म्हणजेच संताच्या विरुद्ध आचरण हे नसावेच. कारण मागील संतांनी काय केले? तर मागील संतांनी हेच केले. म्हणून तुकोबा त्याचे वर्णन करतात. ते म्हणतात, मार्गी बहुत याची गेले साधू संत, याची गेले साधू संत,
मार्गी बहुत
ओ मार्गी बहुत याची गेले साधू संत, गेले साधू संत.
तो मार्ग निरावंत याची केले साधू संत, हे साधू संत याची केले साधू संत.
तात्पर्य काय, तर संताविरुद्ध आचरण हे नसावे. मागील संतांनी हेच केले आणि म्हणून त्यांनी लिहिलेली वचने म्हणजे संत वचने शारीरिक, आध्यात्मिक, आयुर्वेद वगैरे. संत वचने म्हणजे शारीरिक, आध्यात्मिक, आयुर्वेद वगैरे सर्व धर्मावर आहे, कारण ही त्यांनीच लिहून ठेवली. त्या संत वचनाविरुद्ध धर्म हा होऊच नाही आणि या विरुद्ध जर होत असेल तर विरुद्ध मार्ग म्हणजे तो कुमार्ग हा घेऊच नाही. पहा, मदरसा आपल्या मुलाला उपदेश करते. कोणता उपदेश करते? तर ती म्हणते, वेद मार्गे मुनी गेले त्याचे मार्गी चालिलो, न कडे विषय अन्ना म्हणून उघड बोलिलो, चालता धनुर्धारी तरंगारी काळी हारपलो, ज्ञानदेव निवृत्तीचा द्वैत्य अवघे निरसलो, धर्म जागो निवृत्तीचा तेने फेडिले पडलो. सज्जन म्हणतात म्हणजे संत म्हणतात की मुनी ऋषी वगैरे व महाप्रतापी राजे हे सर्व वेद मार्गांनीच गेले आणि तोच मार्ग संतांनी आचरला. संत म्हणतात आम्ही जाती भ्रष्ट झालो नाही, आम्ही वर्णाश्रम कर्म आदराने केले. आणि म्हणून ते म्हणतात वर्णाश्रम पोषके कर्म जे आशके आणि ते आचरती कौतुके आदरे करुनी. तर असा वर्णाश्रम कर्म आम्ही आदरानेच केले आणि तो करावा. नाथ तुकोबा यांनी वर्णाश्रमाचे कर्म हे पूर्ण केले व त्यांनी संतांची वचने ही मानली. ती सर्व वचने ही महात्म्याची आहेत. पहा, जसे जसे रोग आला म्हणजे बीमार पडल्यावर जर आपमताने औषध घेण्याने म्हणजे स्वतःच्या मताने बीमार पडल्यावर औषध घेण्याने मरावे.